मायावाटी जाऊ नको म्हणा राजा. हा, काही विषय नाही, मी दम दबा धरूनच बसा. तो एक किती कार्यकर्ते आहे हे घेऊन येतो म्हणा तू मग. हो, हो, हो. माया मनी काही सरकू नको, बाणा काही ढिला करू नको. हा. मी आव्हान करतो, हा शब्दही देतो त्याले आणि खुल्ला आव्हान करतो. तुया माय तर सांगितलं आहे काय तू समोर ये आणि मला आव्हान करून दाखव, मी कुठे यायला तयार आहो. जागा तुई, वेळ तुई, सगळं तुय. दुखादुखी काय करतो रे भडव्या? आता मंदिरात मी शिवाय देऊ शकत नाही, तुले उरून पुरलो.
हे आहेत अचलपूरचे भाजप आमदार pravin tayde. यांनी थेट माजी आमदार बच्चू कडूंना शिवी देत चॅलेंज दिलं. एका सार्वजनिक कार्यक्रमात बच्चू कडूंना आव्हान देत ते म्हणाले की तुझे किती कार्यकर्ते आहेत घेऊन ये, जागा तुमची, वेळ तुमची, तुला पुरून उरतो आणि पुरून उरलो आहे. अचलपूर तालुक्यातील बहिरम यात्रेत आमदार pravin tayde यांच्या बॅनरवर अज्ञात व्यक्तीकडून फाडण्याचा आणि त्यावर थुंकण्याचा प्रयत्न घडला होता. यामुळे भाजप कार्यकर्ते संतप्त झाले होते. त्यातून हे वक्तव्य केलं गेल्याचं बोललं जात आहे. मात्र यानंतर आता अचलपूरमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. यावर बच्चू कडूंचे कार्यकर्ते काय म्हणाले ऐका.
अचलपूर मतदारसंघात भाग्याने आमदार बनलेले, कर्माने नाही, भाग्याने आमदार बनलेले pravin tayde केवळ दोन महिन्याच्या काळात त्यांची आमदारकी त्यांच्या डोक्यात गेलेली आहे. वीस वर्ष ज्या माणसाने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, दीनदलित, अंध अपंग, शेतकरी, शेतमजूर या सर्वांसाठी ज्या माणसाने भरीव कार्य केलं त्या माणसाच्या कार्याची बरोबरी करता येत नाही. म्हणून pravin tayde आता कॉपी पेस्ट कार्यक्रम करत आहे. बहिरमला ज्यांनी कोणी त्यांचा बॅनर फाडला असेल त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याची चौकशी व्हावी आणि फाडणाऱ्यावर कठोर कार्यवाही व्हावी. पण आज बंबेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशी कथा या यांची आहे. यांना पाण्यात सुद्धा बच्चू कडूच दिसतात आणि म्हणून pravin taydeंनी काल अभद्र भाषेत, संसदीय भाषा त्यांना समजत नाही किंवा संसदीय भाषा त्यांना वापरता येत नाही, अभद्र भाषेत आईचा अत्यंत अनुदारपूर्वक उल्लेख करून, ज्या आईला आपण माता देवी मानतो त्या मातेचा उल्लेख करून त्यांनी संस्कृतीचं हनन केलेलं आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याही निदर्शनास आणून देतो की आपला एक आमदार हा अशा प्रकारचं अर्वाच्य कृत्य करतोय, अभद्र भाषा वापरतोय, मातृशक्तीचा अपमान करतोय आणि माजी आमदाराला अरे तुरे करून पाहून घेण्याची भाषा करतोय.
नागपूरचे आमदार pravin tayde यांनी बेताल वक्तव्य करून बच्चूभाऊबद्दल जे अर्वाच्य भाषा, शिवीगाळपूर्वक भाषा वापरली, त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते निषेध करतो. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी बच्चूभाऊला ललकारलं, pravin taydeला माझं आव्हान आहे, बच्चूभाऊ दूर राहू द्या, आमचा एक एक कार्यकर्ता तुला उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं जर तू निवडून आल्यानंतर उन्माद करत असतील, जेवढे कार्यकर्ते तुझ्याजवळ पूर्ण मतदारसंघात नसतील तेवढे कार्यकर्ते सन्माननीय बच्चूभाऊसोबत एकेका गावात आहे. यानंतर जर अशा पद्धतीची जर भाषा केली तर आम्ही जिथं दिसन तिथं आम्ही सोडले प ठोकल्याशिवाय राहणार नाही, हेही तुम्ही आता आता लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही निवडून आले म्हणजे या मतदारसंघाचे बादशाह झाले किंवा ठेकेदार झाले असं समजू नका. आणि प्रहारचा कार्यकर्ता संघर्षातून मोठा झाला आहे, असे अनेक आंदोलन करून मोठे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले आहे, तरी तो मागं हटला नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल यावेळेस बच्चूभाऊजवळ आमदारकी नसेल तर प्रहारचा कार्यकर्ता खचून जाईल, तुम्ही हे समजू नका. तुम्ही सांगा त्या टाईमवर, सांगा त्या जागेवर, बच्चूभाऊ बाजूनं सोडा. प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही म्हणान तिथं, ज्या वेळेस म्हणान तिथं यायला तयार आहे. अशा प्रकारची भाषा जर पुन्हा तुम्ही वापरली तर मग इतका शांतता भंग झाला तर त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे.
तर अशा प्रकारे तायडे यांना बच्चू कडूंच्या कार्यकर्त्यांकडून उत्तर देण्यात आलंय. तायडेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही केली गेली आहे. तसेच pravin tayde यांनी bacchu kadu यांच्या संदर्भात पुन्हा वक्तव्य केल्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशाराही प्रहारकडून देण्यात आलेला आहे. आता वाद पेटण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. एकूणच या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. अमरावतीहून दुर्वास रोकडे, लोकमत.